छोट्या 2 वाट्या तांदूळ होते बासमती. तर पहा इथं आपला कुकर पूर्ण भरून गेले. नमस्कार, Sujata Kitchen Menuमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवत आहोत व्हेज मसाला पुलाव. त्यासाठी मी या वाटीने 2 वाट्या बासमती राईस घेतला. तो 2-3 वेळा धुतला, 10 मिनटं पाण्यामध्ये भिजवला. 10 मिनटानंतर आपण आता हे पाणी काढून घेऊ. पहा मी इथं पाणी पूर्ण काढून घेतले. साहित्य पाहू. इथं मी भाज्या घेतलेत. फ्लावर घेतला आहे बारीक चिरून, गाजर, शिमला मिरची, 2 मिरच्या, हिरवा वाटाणा, कोथिंबीर, थोडा पुदिना पण घेतला आहे चिरून, एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो बारीक चिरून, कांदा असा लांब चिरून, आलं लसूण पेस्ट, दही घेतलं आहे अर्धी वाटी, खडा मसाला घेतला आहे, 2 दालचिनी, 1 मोठी वेलची, 2-3 लवंग, 3-4 काळी मिरी, तेजपान, जिरं. गॅस चालू करून घेतला आहे. कुकर घेतला इथं 3 लिटरचा आहे. तेल घालून घेऊ. कुकरमध्ये तेल घालून घेतले 2 चमचे. तेल गरम झाल्यावर आपला खडा मसाला काजू घालून घेऊ. कांदा घालून घेऊ. कांदा घातला आहे, परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट 1 चमचा परतून घेऊ. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो घालून घेऊ. एक टोमॅटो घेतला आहे चिरून, टोमॅटो घालून घेऊ. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं. हिरव्या मिरच्या 2, 3 मिनटं परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला भाजला गेला आहे. मसाले घालून घेऊ. लाल तिखट, हळद, लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, बिर्याणी मसाला असेल तो घातला तरी चालेल. भाज्या घालून घेऊ. गॅस कमी करून घेते मी. फ्लावर, गाजर, वाटाणा हिरवा, कोथिंबीर, पुदिना, बटाटा हलवून घेऊ आपण हे. दही घेतले अर्धी वाटी, चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी उकळले, बंद करून घेते. यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊ. तांदूळ आपला घालून घेऊ. तूप घालून घेऊ 1 चमचा. चांगलं परतून घेतलं तर यामध्ये आपण या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतले होते, याच वाटीने 3 वाट्या पाणी घेऊ. या वाटीने 3 वाट्या पाणी. बरोबर 3-3.25 वाट्या पाणी घातले मी यामध्ये, कारण आपण कुकरमध्ये करतोय. जर आपण पातेल्यामध्ये बनवलं तर 2 वाटीला 4 वाटी पाणी लागतं, पण आपण कुकरमध्ये बनवतो तर 2 वाटी तांदूळला 3 वाटी पाणी लागेल. थोडी 10 मिनटं झालेले आहेत, आपला कुकरही गार झालेला आहे बऱ्यापैकी. तर आपण खोलून घेऊ. तर एका बाजूने आपण हलवून घेऊ. छोट्या 2 वाट्या तांदूळ होते बासमती. तर पहा इथं आपला कुकर पूर्ण भरून गेलेला आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.